वारंवार तक्रार करून महानगरपालिका प्रशासन कंटाळलं. शेवटी महानगरपालिका प्रशासन ठरवलं की आम्ही कुठला तरी एक निर्णय घेऊ. स्वतः उपायुक्त साहेब आलेले, त्यांनी आल्या आल्या पहिले माझे त्यांनी आम्हाला तीन दिवसापूर्वी नोटीस दिली. आमच्या सोसायटीचे सगळे सभासद सभासदांना एक दिली, मला एक वेगळी दिली, दुबेंना एक दिली आणि कोळशेवाडी पोलीस स्टेशनला एक दिली. दुबेंनी ती नोटीस घेतली नाही आणि सोसायटीचे जे चेअरमन सेक्रेटरी आहे ते प्रायव्हेटमध्ये जॉबला आहे. आज त्यांचा दिवसाचा ते खाडा करून इथं उभे, आता अस्तित्वात आहे इथे ते. आणि साहेब आल्यानंतर साहेबांनी ते त्यांच्या सर्वेअरनी त्यांनी सगळ्यांनी ते मोजलं. आम्ही त्यांनी कुठलीही अडवणूक नाही केली, त्यांना जसं काय सहकार्य पाहिजे सहकार्य केलं. नंतर ते म्हणजे आम्हाला वरचं मोजायचं. वरचे जे प्रकाश महाडिक आहे त्यांचा मुलगा अमेरिकेला राहतो, तरीसुद्धा त्यांच्या घराची चावी सोसायटीच्या दप्तरमधून घेऊन त्यांचं घर मोजलं, त्यांचं घर मोजलं आणि सगळ्यांचे घर मोजलं. जेव्हा यांचं घर मोजण्याची वेळ आली तेव्हा यांनी ते घर मोजू दिलं नाही. त्याच्यावरनं वेगवेगळा हंगामा, पोलिसांना उलट, प्रशासनाला उलट, के डी एम सीला चोर आहे, प्रशासन असं आहे, प्रशासन तसं आहे. एका लेडीज महिलेला मारहाण, महिला कॉन्स्टेबलला मारहाण केली, त्याची मुलगी चावली. अशी दादागिरी वारंवार आज तीन वर्षापासून चालू आहे साहेब.
तुम्ही मराठी
बरं, ह्या मी म्हणत नाही की तुम्ही माझी बाजू खरी आहे आणि तुम्ही माझं स्टेटमेंट घ्या. या परिसरामध्ये इकडे एक असा रस्ता आहे, मागे एक रस्ता आहे. कुठल्याही माणसाला, कुठल्याही समाजाच्या माणसाला तुम्ही विचारा कुठल्याही की बाबा हे दुकान तुझं कार्ड कुठं आहे, तर तो सांगेल ह्या दुकानात आहे. कधीपासून आहे? एकोणावीसशे त्र्याण्णवपासून आहे. मग जो एकोणीसशे त्र्याण्णवपासून जर कार्ड आहे आणि तू दोन हजार सातमध्ये आलेला माणूस आहे, तू कसा दुकानाच्या गॅलरीत दुकान बांधलं म्हणतो?
कि लड़का आज नौवां दिवस है उद्घोषण में महानगर पालिका में है, हम उसके पास थे और उसके बाद हमको फ़ोन गया घर से कि यहाँ लोग पार्टी के कार्यकर्ता आए हैं और के डी एम सी आई है, पुलिस प्रशासन आई है। मैं महानगर पालिका से मुख्यालय से मैं भाग के इधर आया। यहाँ आने के बाद ये लोग जो है हमारे साथ अन्याय किए, लड़की को मारे, लड़की मिसेज को मारे और उनको गाड़ी गाड़ी जी दो दुकान जो हाँ वो दो सौ साठ दो दो सौ साठ दो और दो, तीन बार उसका मौज मापड़ी हो गया, उसका डॉक्यूमेंट मेरे पास है, पानी आवाल हो गया है, दो सौ साठ दो सौ सड़सठ चार सौ अठहत्तर घोषित हो गया है।
ठीक है, लेकिन आपका जो दुकान है, जो गाला जो है, वो मौज माफ करने के लिए आप सहमति नहीं दे रहे। पेपर दिखाइए ना, आप पेपर क्यों नहीं दिखा रहे?
और पे, पे, पेपर है पेपर है मैं उनको बोल रहा हूँ पेपर है, मुख्यालय में वो सब पेपर रखा हूँ, लड़के के पास है, वहाँ में है
आज यहाँ पर पूरे बिल्डिंग की जब मोज मापनी हुई, आप वहाँ पर गए थे पूरे बिल्डिंग की?
जी। जी कहाँ पे? नहीं नहीं पूरी बिल्डिंग हुई नहीं, नहीं गया था, एक रूम का, ये फर्स्ट फ्लोर महाडिक के रूम का मैंने पहुँचा था।
हाँ,
उसके बाद क्या हुआ था मैं हमको नहीं मालूम।
तो उनकी मोज मापनी की तो आपकी देने के लिए आप सोसाइटी बोल रहे थे, क्यों
तो वो उन, उन तो उन उनको मैं वही पूछा कि जो है कि भाई कितना उनका स्क्वायर फीट है, या तो उसका फ़ोटो हमें दे दो जो आपने उसका स्क्वायर फीट लिए है, या तो हमें बता दो कितना उसका स्क्वायर फीट है ऊपर वाला फर्स्ट फ्लोर, क्योंकि पाँच सौ स्क्वायर फीट उनका है, पाँच सौ स्क्वायर फीट मेरा है कागज़ में। तो मैं उन, मैं उनको मैं उनको मैं मैं उनको वही बोला, आयुक्त को वही बोला कि उसका हमको फ़ोटो दे दो, या तो आप जो है कि हमें उसका जो आपने मोज माप लिए हो फर्स्ट फ्लोर का, उसका हमें एक फ़ोटो दे दो, नहीं तो आप
तो आपके भी घर के वो उसी हिसाब से मा, मापनी करना चाहते हैं ना, तो आप क्यों नहीं बोल रहे? दुबे जी, आपके घर की आप उनको मापनी करने के लिए क्यों नहीं दे रहे, वजह क्या है?
आप नापने क्यों नहीं दे रहे?
नापनी क्यों नहीं दे रहे, वजह क्या है?
सवाल ये उठता है कि बस ये नापना चाहते हैं आप।
नापने का मतलब ये है कि हमको कोई नोटिस इसके पहले कोई हमको सूचना नहीं दिए लोग कि हम आ रहे हैं, हम आज मोप करने, कि हम हमारे हम हमारे हम मैं भी मोज माप वाले को एक, एक प्राइवेट अपने ढंग से बुला करके हकीकत जानता कि भाई, क्योंकि महानगर पालिका जो है कहती कुछ है करती कुछ है, इसके लिए न हमको कोई नोटिस दिए और न कोई सूचना दिए, ये लोग डायरेक्ट आ गए।
आपको नोटिस दी रही है लेकिन नोटिस नहीं ले रहे आप.
नहीं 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 हमको कोई, हम तो मुख्यालय में था, कोई नोटिस हमारे पास नहीं लेके आया है।
जानबूझ के.
मैं वही मुख्यालय में हूँ, मेरे पास कोई नोटिस लेके नहीं आया है।
जान.
म्हणणं असं आहे की दोन हजार म्हणजे दोन हजार सात साली आलेला एक व्यक्ती अशा प्रकारची दादागिरी करत आहे आणि मुद्दामून मी त्या दिवशी तो परप्रांतीय शब्द मुद्दामून वापरला की त्याची प्रवृत्ती तशी झाली. आजपर्यंत आमच्या कोसळीत अशा प्रकारे कुठल्या प्रकारचं वातावरण नव्हतं. फक्त एकच ह्याचं आहे की त्याचं जे काय असेल दूध का दूध पाणी का पाणी व्हावं, ही मोजमाप व्हावी. मोजमाप झाली का जे खरंच चित्र पा हे उघडं होईल. अख्ख्या बिल्डिंगची मोजमाप झाल्यानंतर सुद्धा तो त्याची त्याने त्याच्या म्हणण्यानुसार अख्ख्या बिल्डिंगच्या सगळ्या फ्लॅटची मोजमाप केलं, पण हा स्वतःच्या रूमचे मोजमाप करून देत नाही. इव्हन गाळ्याची पण मोजमाप झालेला आहे. जर खरंच प्रशासनाला माझी खरंच कळकळीची विनंती, आज आम्ही असं ठरवलेलं आहे की प्रशासनाला विनंती आहे की इथून आम्ही त्याच्या रूमची मोजमाप केल्याशिवाय जाणारच नाही, हे आम्ही आमचं आहे आणि आम्ही पक्का ठामून गेलेलं आहे की आज प्रशासनाला आम्ही वेठीस धरू. जसं तो प्रकारी जो ज्या पद्धतीने तो वेठीस धरतोय तसं आज आम्ही प्रशासनाला वेठीस धरणार की आमचं जे खरं होऊन आमच्या कुटुंबाला, मराठी कुटुंबाला न्याय मिळावा, ही आमची खरी प्रांजळ भावना आहे.
आज आपण पत्र दिलं होतं की आज सांगळे विरुद्ध दुबे अशी तक्रार होती आणि तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्यांना ऑलरेडी पत्र दिलं होतं की या तारखेला, म्हणजे एक आठवड्यापूर्वी आपण पत्र दिलं आहे की या तारखेला मंगळवारी अकरा वाजता आम्ही मोजमाप करायला येणार आहे, शहानिशा करायला येणार आहे. त्याचं रिमाइंडर काल आम्ही परत दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे सेक्रेटरीपासून सगळी लोकं इथं उपस्थित आहेत या गोष्टीच्या अनुषंगाने. जेव्हा आम्ही इथे आलो, आल्यानंतर दुबे यांच्या मिसेसने आम्हाला पहिले दुकान मोजायला लावलं, त्याप्रमाणे आम्ही दुकान मोजलं. मोजल्यानंतर ते दाखव म्हणलं, ते दाखवलं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हणलं की तुमचं घर मोजायला द्या, तर त्यांनी नकार दिला. त्यांनी म्हणलं की आधी वरचे फ्लॅट मोजायला घ्या. त्याप्रमाणे आम्ही वरचे फ्लॅट मोजायला गेलो. काही लोकांकडे चावी नव्हती, चावी घेऊन आम्ही मोजायला लावलं. परत त्यांनी खालचं मोजायला लावलं जबरदस्ती की नाही पहिलं हे मोजा.
मग त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही सगळं केलेलं आहे. आता जेव्हा त्यांच्या घराची मोजमाप आलं तर ते बिलकुल नकार देतात आहे, गोल गोल उत्तर देतात आहे, प्रशासनाला दिशाभूल करतात आहे की हे दाखवा ते दाखवा. आपण त्यांना सांगितलं की आज आम्हाला मोजू द्या, तुम्ही ऑफिसला या, ऑफिसला यायला आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्टीची शहानिशा जी आहे, जे मोजमाप केलं आहे, त्याचं कॅल्क्युलेशन आहे, ते सगळे दाखवू. पण ते बिलकुल सहकार्य करण्याची त्यांची भूमिका नाही आहे आणि प्रशासनाला वेठीस धरलेला आहे.
सर, अ, पोलिसांना, महिला पोलिसांना मारहाण झाली आहे, चावा घेतला गेला आहे, तुम्हाला सहकार्य करत नाही, या संदर्भात कोणती तक्रार करणार का तुम्ही महा पोलिसांना?
नक्कीच आम्ही जे कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करायचं प्रस्तावित आहे.